मला दाखव ना.
काय करतोय तू? लॅपटॉपला का हात लावला? लॅपटॉप खाली कोणी ठेवला चेअरवर? हा,
मी
का बरं?
बंद करायला.
हा,
बंद करायला.
काय करायला?
बंद.
हा,
घे, मला दाखव.
काय दाखवायचं नाही. तू लॅपटॉपला हात का लावला सांग.
मी वर करू?
वर नाही खाली नाही, तू लॅपटॉपला हात का लावतो? लॅपटॉप कुठं ठेवलेला होता? तिथं. आणि तिथून तू का उचलला मग?
मी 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 ठेवते ना.
ठेवतो, पण तू उचलतोच कशाला?
थोडी.
हा, सॉरी म्हणून होतं का सगळं?
थोडी.
हा, तू किती वेळा सॉरी बोलला आजपर्यंत आणि किती वेळा तू तेच तेच करतोय सांग बरं.
मंगी मंगी मंगी.
हम्म?
मंगी मंगी मंगी.
सॉरी कसं बोलायचं असतं? कसं?
मी.
कुठे हात लावून?
कुठं?
लॅपटॉप ठेवून दे तिथं. पुन्हा हात लावशील का लॅपटॉपला? हात लावशील का पुन्हा?
नाही.
लावल्यावर काय करायचं? ते काय हातात? काय त्या हातात?
का नाही.
हम्म?
काय?
काय करता त्याने?
काय?
काय करता?
ताप करा.
ताप चेक करता का? चेक कर बरं, तुला ताप आहे का?
नाही.
नाही आहे.
गेला.
गेला. आला होता का?
परत आला.
किती होता?
2 5 3 5.
गंदा बच्चा.
दाखव ना मला.
काय दाखवू?